दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस आम्ही शिवसेनेला एकशे सत्तेचाळीस जागा द्यायला तयार होतो, मात्र युवराजांच्या एका चुकीच्या घोषणेमुळे विधानसभेला युती तुटली होती. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी एका कार्यक्रमात हे विधान केलं आणि पुन्हा एकदा उद्धव यांचा उद्धटपणा कसा त्यांच्याच अंगलट आला होता आणि युवराजांच्या बालहट्टानं कशी एकसंघ युती तुटली होती हे पुन्हा एकदा सर्वांसमोर देवेंद्र फडणवीसांच्या या वक्तव्याने आलं. राजस्थान ग्लोबल फोरमच्या वतीनं ओम माथुर यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळेस फडणवीस बोलत होते. त्यावेळेस एकशे सत्तेचाळीस शिवसेना आणि एकशे सत्तावीस जागांवरती भाजप लढणार अशी भूमिका घेऊन आमचे नेते मातोश्रीवर गेले होते. साहजिकच शिवसेनेच्या जागा जास्त असल्याने त्यांचा मुख्यमंत्रीही होणार हेही नक्की होतं. मात्र नको त्या क्षणी उद्धव आणि आदित्य यांनी घेतलेली ताठर भूमिका युती तुटण्यास पुरेशी ठरली होती, याचीही आठवण पुन्हा एकदा फडणवीसांनी करून दिली. दोन हजार चौदा लोकसभेच्या आधी देशात मोदी लाट मोठ्या प्रमाणात निर्माण झाली होती. त्या लाटेनं लोकसभेत काँग्रेस पाचोळ्यासारखी उडून गेली आणि पहिल्यांदा देशात भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून सत्तेत बसला होता. मग राज्यात मोदीजींच्याच लाटेत विधानसभेच्या निवडणुका लागूनही अटलजींचा बाळासाहेबांनी राखलेला शब्द पाहता बाळासाहेबांच्या पश्चातही शिवसेनेला मोठा भाऊ म्हणून जास्त जागा द्यायला आम्ही तयार होतो. मात्र विनाशकाले विपरीत बुद्धी या म्हणीप्रमाणे शिवसेनेच्या बाळासाहेबांनंतरच्या सो कॉल्ड प्रमुखांनी मैं ही मैं हूं दुसरा कोई नहीं अशी जी आवाजवी ताठर भूमिका घेतली त्यांना शिवसेनेला बॅकफूटवरती नेलंच. मात्र भाजपनं त्यावेळेस दोनशे साठ जागांवरती पहिल्यांदा निवडणूक लढली आणि एकशे बावीस जागांवरती विजय मिळवला, ज्यानं उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यातच राज्यातली अस्थिर परिस्थिती पाहता शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देणार असल्याचं जाहीर करताच मग याच उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपसोबत युती केली आणि दोन हजार चौदा ते एकोणीस ही पाच वर्ष सेना भाजप युतीने राज्यकारभार चालवला. एकशे सत्तेचाळीस जागा शिवसेनेला भाजप देत होती, मात्र त्यावेळेस एकशे एक्कावन्नच जागा हव्यात असा अट्टहास युवराजांनी धरत आधीच बाळासाहेबांच्या तत्वांना तिलांजली दिली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपायी मग अनैसर्गिक युती केलेली ती राज्यानं पाहिली, ती महाविकास आघाडीच्या रूपानं. मग शिंदेंचं ते बंड, त्यानंतर राज्यात काय घडलं हे वेगळ्याने सांगायला नको. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या. मुख्यमंत्री पद घ्या मात्र एकशे सत्तेचाळीस जागांवरती आमच्या सोबत या असा खुलेआम भाजपनं सांगूनही मोदींच्या करिश्म्यानं राज्यात महायुतीचं सरकार येणार हे माहिती असूनही शिवसेनेनं नकार घंटा का वाजवली हे समजण्यापलीकडचं आहे. सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याच मुद्द्याकडे लक्ष वेधलं. गंमत म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनीही याबाबतीत त्यांना विचारणा केली असता त्यांनी सुद्धा बहात्तर तास एकेका जागेसाठी चर्चा झाली असं मान्य केलं. याशिवाय त्यांनी असंही सांगितलं की देवेंद्र फडणवीस जे त्यावेळचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते तेही युती तुटू नये यासाठी आग्रही होते. आता आपल्या या भूमिकेमुळे कुणाच्या भुवया उंचावल्या जाऊ नये यासाठी मग राऊतांनी भाजपचा वरून कार्यक्रम आला आणि युती तुटली अशी जोड आपल्या विधानाला दिली. आता व्हिडिओच्या शेवटी शिवसेनेची ती एक चूक त्यांना किती भारी पडली आणि त्यांच्या चुकीनं भाजपची राज्यात ताकद कशी वाढली ते पहा.
म्हणजे दोन हजार चौदा साली जर शिवसेना एकशे सत्तेचाळीस जागांवरती निवडणुका लढली असती तर कदाचित आजही राज्यात युतीचा मुख्यमंत्री कदाचित शिवसेनेचाच राहिला असता. मात्र उबाठाची आजची अवस्था काय आहे वेगळ्याने सांगायची गरज नाही. आणि त्यांच्या त्या एका चुकीने भाजपनं गेल्या तीस वर्षात जे कुठल्याही राजकीय पक्षाला जमलं नाही ते करून दाखवलं. दोन हजार चौदा पासून आजपर्यंत भाजपचे शंभरपेक्षा जास्त आमदार निवडून येत आहेत. शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव सेना बरखास्त झाली तेव्हाही भाजप श्रेष्ठींनी शिंदेंना मुख्यमंत्री करत बाळासाहेबांच्या आणि अटलजींच्या मैत्रीची जाण राखली. उद्धव आणि आदित्यची एक चूक शिवसेनेच्या अस्ताला कारणीभूत ठरली तर भाजपच्या उदयाची नांदी करून गेली हे नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. एकशे सत्तेचाळीस जागांवरती शिवसेना लढली असती तर युती अभेद्य राहिली असती तर शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्यात कायम पाहायला मिळाला असता का? शिवसेनेची एक चूक भाजपच्या पथ्यावरती पडली का? उद्धव ठाकरे यांचा उद्धटपणा आणि आदित्यचा बालहट्ट शिवसेनेच्या मुळावरती उठला का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.